शूद्र मासोळीनं समुद्रात समुद्र पोटात साठवावा, गवतांच्या चिमण्या पात्याने सर्व अग्नी गिळंकृत करावा, साध्या मधमाशाने पंखाने मेरू पर्वत गळून पडावा, अशी स्थिती झाली. खरोखरच ही घटना गोष्ट चांगली झाली नाही असं आत्रेय ऋषी नारदाला त्या ठिकाणी सांगतात. आत्रीचं संभाषण ऐकून नारद म्हणाले की मुनी, झालेल्या गेलेल्या गोष्टी आता सोडून द्या आणि तुमच्यामुळे घडल्या नाहीत तर त्या स्वतःच्या कर्माची वाईट कृत्याची फळं जो भोगतो तो उलट त्याचं फळ हे फार चांगलं झालं आहे. आता देवीच्या मनामध्ये विनाकारण असलेला अहंकार गर्वभार आपोआप निवळून जाईल. कारण या तिघींना जो गर्व झाला होता त्या गर्वाचं हरण आता मात्र शंभर टक्के होणार आहे. कारण यांचा गर्व आता उतरला जाणार आहे. कारण नेहमी गर्वाचं घर हे वर असतंय. गर्वाचं घर कुठं असतंय? खाली असतंय का? बर, खाली असतंय. गर्वाचं घर हे नेहमी खाली असतंय. गर्वाचं घर कधी उंच होत नाही गड्या. गर्वाचं घर नेहमी खाली राहत असतंय. म्हणून मी आपल्याकडं आपल्याला लक्ष देऊन ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. गर्वाचं घर नेहमी खाली असतंय. म्हणून या तिन्ही त्या तिघीला जी गर्व झाला होता, कुणाला? अनुसया मातेला का? नाही, ब्रह्मा विष्णू आणि महेशाच्या या तीन पत्न्यांना, लक्ष्मी, सावित्री, पार्वती यांना जो गर्व झाला होता तो गर्व आता त्या ठिकाणी गळून पडला जाईल. ऐकताय लक्ष देऊन, त्यांचा तो गर्व गर्व गळून पडला जाईल असं त्यांना वाटतंय. हे सारं संभाषण ऐकल्याच्या नंतर अनुसयाला राहवलं नाही. ती म्हणाली की मुनिवर्य, आपण उगीच मला मोठेपणा दिलात. ऊर दडपून टाकणारा हा मोठेपणा साऱ्या प्रकाराला कारणीभूत झाला. मी फार छोटी आहे, साखरेचा रवा खाणाऱ्या पिपलकेसारखी मला मोठं व्हायचं नाही. नारदाने तिचं सांत्वन केलं आणि तिच्यावर पडलेल्या जबाबदारीचं पालन करायला सांगितलं. आशीर्वाद देऊन ती पुन्हा भ्रमणाला निघाले. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी नारद नारद जे आहेत, नारद महर्षींनी हे सगळं अनुसया मातेला वर्तवलं. अनुसया मातेने घडलेला सर्व प्रसंग त्या ठिकाणी नारदाला सांगितला. नारदानं अनुसया मातेला त्या ठिकाणी सांगितलं. आणि अशा पद्धतीनं की आता नारद महर्षी आता वर येत आहेत. पहिल्यांदा नारद महर्षी आता वैकुंठात जात आहेत. वैकुंठात गेल्याच्या नंतर वैकुंठ कसं ओस पडल्यासारखं दिसत होतं नारदाला. नारद इकडे तिकडे बघत होते. विचारलं की वैकुंठात कुणीच दिसत नाही. त्यावेळेला आता भगवान शिवशंकराच्या कैलास पर्वतावर नारदजी जात आहेत. बघितलं कुणीच दिसत नाही. नंदी त्या ठिकाणी होता. नंदीला विचारलं, अरे भोलेनाथ, डमरूवाले बाबा कहा है? डमरूवाले बाबा. त्यांनी सांगितलं, डमरूवाले बाबा बरेच दिवस झाले गेले, पण डमरूवाले बाबा गेल्याच्या नंतर त्यांच्या पाठीमाग आमची पार्वती माता सुद्धा गेलेली आहे. म्हणे पार्वती माता सोबत कोण होतं? म्हणे इथं बसल्या बसल्या फोन चालू होते तिचे. कुणाला लावत होती? लक्ष्मीलाही फोन लावला होता म्हणे, आणि तिनं सावित्रीला फोन लावला होता. असं आहे का म्हणे? तिघी जणी? हो म्हणे. तिघी आल्या होते का? हा, इथं दोघी आल्या होत्या. मग या तिघीचे फोन झाले, एकत्रित आल्या आणि एकत्रित बसून जंगलामध्ये कुठंतरी जाऊन बसल्यात म्हणून गोष्ट कळाली. कशासाठी?
तप साधना करण्यासाठी. तपश्चर्या कशासाठी रे नंदी? नंदीने सांगितलं की आमचे भोलेनाथ आणि ते ब्रह्मदेव आणि विष्णू आणि महेश हे तिघही त्या ठिकाणी बरेच दिवस झालं गेलेत, पण अजून परत आलेले नाहीत. मग आता तिकडे दिंडीत गेलेत का नेमके कुठे गेलेत हे माहीत नाही, म्हणून ते परत काही आलेले नाहीत. त्यावेळेला काही फोनची व्यवस्था नव्हती, बरोबर आहे की नाही? फोनची नव्हती, मॅसेजची तर नव्हतीच नव्हती त्यावेळेला व्यवस्था. फोनच नसल्यामुळे मॅसेजची व्यवस्था नव्हती. काय करावं, कुठे आहेत काहीच कळत नव्हतं. त्यावेळेला साधना करायची, तपश्चर्या करायची आणि तपश्चर्या केल्याच्या नंतर ते तपश्चर्याचं फळ एवढं होतं, तपश्चर्येच्या बळावर आपले पती कुठे आहेत हे त्यांना कळायचं. आणि ते तिघी जणी तपश्चर्या करत होत्या, मोठमोठ्यानं रडत होत्या, देवाचा टाहो फोडत होत्या की बस आम्हाला सोडून तुम्ही गेलात, असं सोडून जाणं योग्य नाही असं म्हणत होत्या. आम्ही तुमची माफी मागतो, तुम्ही माघारी या असं म्हणत होते. तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी हया बाबाचं आगमन झालं. नारायण नारायण. नारद महर्षी आल्याबरोबर नारद महर्षीच्या या तिघींनी पाय धरले. नारदा चुकलं आमचं, नारदा चुकलं आमचं, नारदा आम्ही तुझ्या पाया पडतो, नारदा एवढं सांग काय झालंय, कशासाठी इथं जंगलामध्ये आलात? हे सगळं माहीत होतं, बरोबर आहे की नाही? सगळं माहीत असल्याच्या नंतर सुद्धा पुढच्याला विचारण्यामध्ये काही वेगळाच आनंद असतो, हे लक्षात ठेवा. माहीत असल्याच्या नंतर विचारायचं, त्याच्यामध्ये वेगळा आनंद असतो. काय झालंय, कशासाठी रडताय, कशासाठी हे सगळं, का रडताय तुम्ही असं विचारलं. नारदाला तर सगळं माहीतच होतं. सांगितलं, नारदा आम्ही तुझी पाय धरून माफी मागतो, नारदा चुकलं आमचं. अरे पंधरा दिवस झालं परीक्षा घेण्यासाठी म्हणून गेलेत, पण अजून काही माघारी आलेले नाही. नारदा तेवढं माझ्या पतीचा शोध लाव असं म्हटल्याच्या नंतर कुठे असतील ते पती, कुठे असतील त्यांचा शोध लाव असं सांगितलं. आणि असं सांगितल्याच्या नंतर नंदीला नंदीला मी विचारून आलो. नारदानं नंदीला विचारलं होतं, तपश्चर्या गेलेत म्हणून सांगितलं होतं. त्या ठिकाणी उपवनामध्ये हे सगळेजण बसले होते. मा नारद म्हणाले की मातांनो, बोललो तर लहान तोंडी मोठा घास होईल, पण तुम्हालाही राग येईल, पण तरीही सांगतो, तुमचं वर्तनच तुमच्या विनाशाचं कारण ठरलेलं आहे. तुम्ही वागला चुकीचं, त्याला मी सती अनुसयेला पतिव्रता म्हटल्यामुळे तुम्हा तिघींना राग आला आणि तुम्ही तिचा द्वेष करू लागलात. मत्सरानं तुमच्या मनातला सैतान पेटला गेला आणि तुम्ही त्या जगन्माऊलीचं शिलाहरण करण्यासाठी आपल्या पती परमेश्वराला त्या ठिकाणी पाठवलं गेलं आणि त्या कामगिरीवर जाण्यासाठी दुमटलं गेलं, लावलं. तेव्हा तुमचे पतिदेव त्या त्याचं महात्म महत्वाचं कामगिरीवर गेलेले आहेत, बाहेर पडलेले आहेत. अत्री पत्नी अनुसया तेज मला माहित आहे, तिची तपश्चर्या सूर्या इतकी तेजस्वी आहे. नारद सांगतायत नारद सांगतायत की तिची तपश्चर्या सूर्या इतकी तेज आहे, प्रखर आहे. तिचं सत्वहरण करणं म्हणजे साक्षात तेजाला स्पर्श करण्यासारखं आहे. तिचा शिलभंग करणाऱ्यांना संतापणं या तेजाने जाळून पोळून ती टाकू शकते. नाहीतर तिनं एक तर तुझ्या नवऱ्याला तुमच्या नवऱ्याला जाळलं असेल, कारण तिचं पातिव्रत्याचं बल फार मोठं आहे. एक तर जाळलं असेल, जाळून पोळून टाकलं असेल, नाहीतर नामहरम करून तेज भंग करून बांधून ठेवलं असेल. या दोनच शक्यता मला दिसतायत. अनुसया मातेनं सांगितलं, हे हरकत नाही, तुमचे मालकच जर तुम्हाला पाहिजे असतील तर ते पाळण्यात आहेत, ए बघा आपापले घ्या आणि निघून जा. काही अडचण आहे का सांगा की, काही अडचण आहे का? आपापले मालक घ्या आणि निघून जा. ज्या वेळेला तिघी जणी बघायला गेल्या ना बघायला गेल्या ना असं बघितलं तर तिघही सारखेच दिसायला लागले, तिघही सारखे. अनुसया मातेनं सांगितलं घ्या आणि जा, माझी काही हरकत नाही. ज्यावेळेला पाळण्यात बघितलं, लक्ष्मीने विचार केला, मी जर हे आहेत विष्णू म्हणून उचललं आणि जर रॉंग नंबर निघाला तर मग काय करायचं? लक्षात आलं का नाही? नंतर काय करायचं? नारद मुनींचे हे शब्द ऐकतात तिघींच्याही काळजाला पाणी पाणी, काळजाचं पाणी पाणी झालं आणि या तिघींनी नारदाचे पाय धरले. त्यांचा अहंकार वितळत होता, वृत्ती स्थिर झाल्या होत्या, लोचनाचे अश्रू पूर्ण दाटून आलं होतं. नारद मुनी आमच्यावर दया करा, आम्हाला माफ करा, आमची चूक झाली, त्या अनुसयेकडे अनुसयेकडे आम्हाला एकदा घेऊन जा. अनुसयेने त्याचं यथांग स्वागत केलं पाहिजे, षोडोपचारे पूजा केली, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगायला सुरुवात केली. आणि मग या तिघींचा गर्वाचं हरण झालं. आणि गर्व हरण झाल्याच्या नंतर नारदानं सांगितलं की एक करा, तुम्हाला आता तिघीला तिच्या आश्रमामध्ये जावं लागेल आणि तिच्या आश्रमामध्ये गेल्याच्या नंतर तुझी तुम्हाला तिची पूजा करावी लागेल, कारण तुमचं काम आहे आता तिच्याकडं. म्हणजे नारदजी सांगतायत की तुमचं काम तिच्याकडे आहे, मला माहित नाही नेमके बांधून ठेवलेत का जाळून टाकलेत का मारून टाकलेत हे मला माहित नाही. याला सगळंच माहित होतं पण हे सांगत नव्हता, बरोबर आहे का नाही? असा नारद गल्लोगल्ली एक तरी असतोच, लक्षात आलं का माझं बोलणं? हे सांगत नव्हता आणि सांगितलं तुम्ही जाऊन या, मी तुमच्यासोबत भलं तर मी तुमच्यासोबत येतो, मला काही मध्ये घेऊ नका पण मी तुमच्यासोबत येतो. नारदा तुम्ही आमच्यासोबत आला तरच त्या ठिकाणी चांगलं होईल, नाही तर ती पतिव्रता स्त्री आम्हाला सुद्धा जाळून भस्म करील, कारण तिचा अपमान आम्ही केलाय, तिच्या सत्वाचं हरण आम्ही केलेलं आहे, काहीतरी नारदा करा. नारदानं आता तिन्ही त्या ठिकाणी देवराणींना घेतलं आणि तिन्ही देवराणींना घेऊन नारदजी आता त्या ठिकाणी अत्री ऋषीच्या अनुसया मातेच्या आश्रमाकडे प्रस्थान करतायत. आता बघा इकडे लक्ष द्या, अत्री ऋषी आणि अनुसया माता त्या ठिकाणी अत्री ध्यान करत होते, अनुसया माता मात्र त्या मुलांना खेळवत होती. छोटे छोटे बालक होते, कधी रडत होते तर कधी हसत होते, कधी मोठमोठ्या रडत होते, कधी एकाला स्तनपान कधी दुसऱ्याला स्तनपान, आनंदामध्ये मोठमोठ्यानं कधी रडायला लागले लेकरं. अरे लेकर लेकर रडायला लागले. दत्तात्रय, अरे नाही हे आवाज आहे, दत्तात्रय रडायला लागले. <laughs> दत्तात्रय रडताय, कधी कधी ही रडताय, ब्रह्मदेव रडतायत, ब्रह्मदेवाचं रडणं वेगळंच आहे. महेश रडतायत, लक्षात ठेवा. कधी कधी त्या ठिकाणी विष्णू रडतायत, मोठमोठ्यानं रडतायत. मग तिनं त्या लेकरांना उचलावं, त्यांना खेळवावं, आश्रमाच्या बाहेर न्यावं, आश्रमातलं वातावरण, कधी त्यांना गाणं म्हणावं, कधी पाळणा म्हणावा, कधी त्या ठिकाणी अंगाई गीत म्हणावं. भाग्यवान आहे ती माता, एवढी भाग्यवान आहे ती माता, एवढी भाग्यवान आहे की त्या मातेच्या पदरी हे तिन्ही देव त्या ठिकाणी वास्तव्याला आहेत. म्हणजे किती मोठं भाग्य त्या अनुसयेचा विचार करा. आणि एवढ्यामध्ये नारायण नारायण म्हणून नारद महर्षी आल्यासारखे दिसत आहेत. मागं कुणीतरी आहे, पण नारदानं भीती घातली होती. नारदानं सांगितलं होतं, मातांनो तुम्ही इथं थांबा, अगोदर मी अनुसयेचा स्वभाव कसा आहे, सध्याचं वातावरण कसं आहे हे एकदा चेक करून येतो. लक्षात आलं का? मी एकदा चेक करून येतो. अनुसया माता जर गरम असेल तर तुम्हाला जाळून भस्म करेल ती, त्यामुळे तुम्ही इथेच थांबा, मी जाऊन येतो. काही काही असे असतात, असे असतात, तुम्ही इथं दारात थांबा, साहेब साहेबाचा मूड बघून येतो, साहेब काय करतेत म्हणतात का नाही, साहेबाचा मूड बघून येतो, असं बघून येतो. नारदानं सांगितलं तुम्ही इथंच थांबा, मध्ये येऊ नका. मध्ये जर तुम्ही आलात तर ती पहिल्यांदा तुम्हाला जाळून सुद्धा भस्म करू शकते. लक्षात ठेवा. काय केलं पाहिजे नारदा, काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे म्हणून सांगितलं, तुम्ही दारावर थांबा, मी जाऊन येतो. आणि नारद महर्षी येत आहेत. नारदाची षोडोपचारे पूजा त्या ठिकाणी पुन्हा एकदा पूजा केली. अरे नारद म्हणतात किती वेळ पूजा? नाही नारदा, तुम्ही अतिथी आहात आणि अतिथी देवोभव हे आमचं कार्य, मी पतिव्रत आहे, माझ्या दारामध्ये आलेला अतिथीची मी षोडोपचारे पूजा करत असते. नारदाचे पाय धुतले, नारदाची पूजा केली आणि सांगितलं, नारदा लगेच दोन दिवसात येणं कसं काय केलं? काही इकडं काही कीर्तन? म्हणले नाही, कीर्तन नाही इकडं. म्हटले मग इकडं कसं येणं केलं? म्हणले असंच. म्हणले कसं काय झालं? म्हणे अनुसया माता, मी ही तुझा निरोप घेतला आणि या तिन्ही देवांच्या त्या ठिकाणी पत्नीच्या कानावर हा निरोप घातला, मग त्यांचा थोडासा अहंकार कमी झाला. अनुसयाला आनंद वाटला की आपल्यामुळे जर यांचा अहंकार कमी होत असेल तर चांगली गोष्ट आहे. एखाद्या वेळेला आपल्याला त्रास झाला तरी हरकत नाही, पण आपल्यामुळे कुणाचं तरी चांगलं झालं पाहिजे असं आपलं वागणं असलं पाहिजे. एखाद्या वेळेला आपल्याला थोडा त्रास होऊ दे, आपल्याला त्रास झाला तर काही हरकत नाही, पण आपल्याला त्रास होऊ द्या, पण आपल्या त्रासामुळे जर एखाद्याचं चांगलं होत असेल तर भलं आहे. म्हणून अत्री अनुसया म्हणते की बरं आहे, मला थोडासा त्रास होईल, पण माझ्या त्रासामुळे या तिन्ही राण्यांचा जर अहंकार निघून जात असेल तर चांगलं आहे. कारण देवाला सगळ्यात मोठा जर वीट कशाचा येत असेल तर या अहंकाराचा येतो. देवाला जमत नाही ते.
एखाद्या वेळेला देवाला दोन शिव्या दिल्या तरी देव सहन करील, पण देवाला अहंकार जमत नाही. लक्षात ठेवा, तिळभर जरी होय अभिमान मेरू तो समान भार देवा. देवाला तिळा इतका सुद्धा अहंकार कशा एवढा वाटतो तर डोंगरा एवढा वाटतो. पण अहंकार जोपर्यंत आहे तोपर्यंत माणसाचं नक्की वाटूळ आहे. अहंकार एकदा निघून गेला पुन्हा वेगळा परमार्थ करायची गरज पडत नाही. कारण अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला.
तुका म्हणे देव झाला,
हो अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. थोडक्यात अहंकार जीवनातून निघून गेला की माणूस हा देव होत असतो, त्याला वेगळा परमार्थ करायची गरज पडत नाही. पण अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला. अहंकार झाला की माणसाचं वाटोळ होतं, अहंकार गेला की माणसाचे चांगले दिवस येत असतात, लक्षात ठेवा. मग त्या ठिकाणी अनुसया मातेनं सांगितलं की चांगलं आहे, आमच्यामुळे जर त्यांचा अहंकार निघून जाता जात असेल तर गोष्ट चांगली आहे, लक्षात ठेवा. आणि मग काय झालं तर मी बघून येतो. नारद महर्षी जाऊन सांगतायत की माते, ते तिन्ही राण्या आता इथं आलेल्या आहेत, तिन्ही राण्या त्यांना चांगला धडा शिकव. आणि म्हणून त्या तिन्ही राण्यांना बोलवून आणलं. त्या सावित्री होती, लक्ष्मी होती, पार्वती होती, तिन्ही राण्यांना बोलवून आणलं. पण थोडासा ताठा जातच नव्हता, कारण बायका मोठ्याच्या होत्या ना. मोठ्याच्या बायका असल्यामुळे अरे आमदार जरी ओळखीचा असला तरी माणूस गावाला गावात कुणाला नीट बोलू देत नाही. इथं तर ह्या जगाच्या मालकाच्या पत्न्या होत्या. आल्याबरोबर सुरुवात केली, आल्याबरोबर सुरुवात केली, अनुसये आमचे मालक आम्हाला परत देऊन टाक, आमच्या मालकाला इथं घेऊन आलेस, सोपतं काय हे तुला, आमचे मालक आम्हाला परत देऊन टाक. पण आता अनुसया पतिव्रत असल्यामुळे काही बोलता येत नव्हतं. अनुसयाच्या दारामध्ये ते आलेले होते, अतिथी म्हणून ते दारामध्ये आलेले होते, म्हणून काही बोलता येत नव्हतं. षोडोपचारे त्या तिघीची पूजा केली, हळदी कुंकू लावलं, त्यांना घरामध्ये आदरानं बसवलं. आणि घरामध्ये आदरानं बसवल्याच्या नंतर त्या ठिकाणी आदरानं घरामध्ये बसवलं. आदरानं घरामध्ये बसवल्याच्या नंतर पण त्यांच्यातलं काही तापडपणा जात नव्हता. त्यांनी सांगितलं की माते, अगोदर आपण भोजन करावं, भोजन झाल्याच्या नंतर आपण बाकीचा विचार नाही, आम्ही जेवण्यासाठी इथं आलेलो नाही, आमचे पती आम्हाला परत पाहिजे, आमचे पती घेऊन जाणार आहेत आम्ही.
आता काय करावं काही कळत नव्हतं. पूजाविधी केली. अत्री ऋषी नेमकीच पूजा करून आले होते. अत्रींनी बघितलं, नमस्कार केला तिन्ही राण्यांना. मग अनुसया मातेनं सांगितलं, हे हरकत नाही, तुमचे मालकच जर तुम्हाला पाहिजे असतील तर ते पाळण्यात आहेत, ए बघा, आपापले घ्या आणि निघून जा. काही अडचण आहे का सांगा की, काही अडचण आहे का? आपापले मालक घ्या आणि निघून जा. ज्या वेळेला तिघी जणी बघायला गेल्या ना बघायला गेल्या ना असं बघितलं तर तिघही सारखेच दिसायला लागले, तिघही सारखे. अनुसया मातेनं सांगितलं घ्या आणि जा, माझी काही हरकत नाही. ज्यावेळेला पाळण्यात बघितलं, लक्ष्मीने विचार केला, मी जर हे आहेत विष्णू म्हणून उचललं आणि जर रॉंग नंबर निघाला तर मग काय करायचं? लक्षात आलं का नाही? नंतर काय करायचं? विनाकारण दुसऱ्याचा हात धरण्यापेक्षा काय करायचं? अजून अहंकार त्यांचा गेलेलाच नव्हता. काय करावं काही कळत नव्हतं. म्हणून शेवटी अनुसया मातेच्या पायावरच शेवटी नतमस्तक झाल्या आणि सांगितलं की माते, चुकलं आमचं, आम्हाला माफ कर, आमच्यामुळे तुला त्रास झाला, ही गोष्ट आम्हाला मान्य आहे. मग एकच आहे आमचं म्हणणं, एकच आहे आता की आम्हाला याच्यातलं काही कळणार नाही, शेवटी तूच आता आमच्या पती, आमचे आम्हाला आमचे पती देऊन टाक, असं सांगितलं गेलं. लक्षात घ्या, त्या ठिकाणी देवपत्नीच्या गर्वाचं हरण त्या ठिकाणी झालं. या दुखण्याचं औषध फक्त आणि फक्त आता अनुसयेकडे मिळेल, दुसऱ्याकडे या दुखण्याचं औषध नाही. म्हटले आता काय करायचं, काय करावा? सांगितलं काही नाही, अनुसयेची पूजा करा, अनुसयेची प्रार्थना करा, जिचा तुम्ही अपमान केलाय ना तिची प्रार्थना करा, तिच्या पाया पडा, तिच्या पाया पडा. काय करावं, नाईलाज झाला. ही तर पतिव्रतेची ताकद आहे ना. पत्न्या देवाच्या होत्या, पण शेवटी सामान्य पृथ्वी तलावरची एक पतिव्रता स्त्री, त्या पतिव्रता स्त्रीच्या सुद्धा पाया पडावं लागलं. ही खरी पतिव्रता आहे, लक्षात ठेवा. सावित्री, तसं पाहिलं तर अनुसया ही <clears throat> Anusaya ही तुझ्या नातवाची म्हणजे अत्री ऋषींची धर्मपत्नी, म्हणजे आपली सून आहे. आपली सून आपण हे काय करून बसलो आहोत, आम्हाला थोडासा अहंकार झाला. पण सावित्रीनं मोठ्या मनानं त्या ठिकाणी उमेला आणि रमेला सांगितलं हा विचार. उमेला आणि रमेला त्या ठिकाणी सांगितला, हा विचार आपल्या मनातून काढून टाका, हा विचार योग्य नाही असं म्हणताच तिघींनीही, लक्षात ठेवा, तिघींनीही त्या ठिकाणी विचार केला आणि पायावर नतमस्तक झाल्या. सावित्री म्हणाली, अगं असं कसं झालं, आता काय करायचं? या तिघीची फजिती पाहून जमलेले सारे ऋषीगण, यज्ञ, स्वर्गस्थ देव हसू लागले, त्यांची चेष्टा करू लागले. तोंडाला पदर लावून अनुसया बाजूला उभी होती. काय करावं ते कळत नव्हतं. लोक म्हणत होते बऱ्याच दिवसांनी पतिराजांना पाहतायत म्हणून कदाचित ओळखत ओळख पटत नसेल, नाहीतर स्वतःचा पती स्वतःला कुठं ओळखता येत नसतो का सांगा, ओळखता येत नसतो का? म्हणजे काय, सर्वात नामुष्कीची गोष्ट ही, हे सर्व मुकाट्यानं तिघींना ऐकून घेतल्याशिवाय दुसरा इलाज नव्हता.
तिघी खरोखरच रडकुंडीला आल्या होत्या, अपमान दुःखी झाल्या होत्या. त्यांची ही अवस्था पाहून अत्रींना दया आली आणि त्यांनी अनुसयेला हाक मारली आणि सांगितले की तूच यांच्या पतीची आता निवड करून दे, त्यांचे पती त्यांच्याजवळ दे. शेवटी अत्री ऋषींनाच दया आली, अत्री ऋषींना दया आली. आणि दत्त दत्तपुराणामध्ये असं वर्णन आहे की हे ऐकल्याबरोबर, हे ऐकताच उमा म्हणजे पार्वती, पार्वती मातेला थोडासा धीर आला आणि धीर धरून म्हणाली, बालवेशात असणारे आमचे पती कसे ओळखणार, ते ओळखणं अशक्य आहे. अनुसयेने तिघीजवळ आपापले पती हातामध्ये छोटे छोटे बाळ घेतले, दिले. पती म्हणजे ती बाळ, त्यांना स्पर्श होताच ते कळवळून रडू लागले आणि पदराशी घुमटू लागले. दुधासाठी जोर जोराने आक्रोश करू लागले. त्या ठिकाणी भूक लागली होती, मुठी चोकू लागले. हा प्रकार पाहून उमा, रमा आणि सावित्री अधिक शर्मिंदा झाल्या. हातात घेतलेल्या त्या रडणाऱ्या बालकाला खाली ठेवावं तर वाईट आणि पदराशी घ्यावं तर पंचायत, सगळ्या गोष्टीच आहे. खाली ठेवावं तर वाईट वाटतंय, पदराशी घ्यावं तर ही पंचायतच आहे मोठी की आमचे मालक आहेत, यांना तरी कसं स्तनपान करावं, हा फार मोठा प्रश्न त्यांच्याकडे होता. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती झाली. तिघींनीही तिघीही कात्री सापडल्या. तीन बालक भुकेने व्याकुळ झालेली होती, अधिक जोर जोराने आक्रोश करत होती. शेवटी पुन्हा अनुसया माता पुढे झाली आणि तिनं त्या तिघांच्या तिघींच्या जवळून बालक आपल्या कुशीत घेतली, त्यांना अमृतपान स्तनपान केलं. हे दृश्य पाहताना तिघीच्या चेहऱ्यावर जसं काही खापर फोडलेलं आहे अशी परिस्थिती दिसत होती. कारण अहंकार झाला होता आणि अहंकार निघून गेल्याच्या नंतर मग तोंड जरा असं पडलेलं असतं, बरोबर आहे का नाही? जसं काही खापर फोडलंय असं तोंड दिसत होतं. इतक्यात नारद मुनी त्या ठिकाणी पुढे आले. मातानो, तुमचे पती त्या ठिकाणी डोळे भरून पाहिले, तुमचा उद्देश सफल झाला, आता आता आपण आपापल्या स्वस्थानी निघून जाऊ असं नारदानं सांगितल्याबरोबर पार्वती म्हणाले, नारदा असं करून कसं करून चालेल, आम्ही तर आमच्या पतींना न्यायला आलो आहोत, ही बालकं न घेता आम्ही कशा हात हलवत परत जाऊ, या तान्यांना घेऊन काय फायदा, न्यावं तर या लेकरांना नेऊन काय फायदा, सांग काय फायदा, यांचं लालन पालन कोण करणार हे सांगा, काय करायचे ते तुम्ही सांगा. नारद म्हणाले, मी काय सांगणार, तुम्ही तर मला शाप दिला होता ना, मला काय सांगणार, तुम्हीच मला शाप, मी हिच्याबद्दल महत्व तुमच्याजवळ सांगायला आलो अनुसयेचं, तर तुम्ही मला शाप दिला आणि आता मी काय मार्ग काढून देणार तुम्हाला, आणि तुम्ही तर विश्वनियंत्याच्या अर्धांगिनी आहात ना. बायकोला अर्धांगिनी म्हटलं जाते, काय काय म्हटलं जाते, अर्धांगिनी. म्हणून अर्धच तिला सांगायचं, सगळं सांगायचं नाही, अर्धांगिनी असते ती. लक्षात आलं का नाही? इकडे लक्ष द्या, ती अर्धांगिनी आहे आणि तुम्ही तर देवाच्या अर्धांगिनी आहात ना.
ब्रह्मदेवाच्या, महेशाच्या, विष्णूच्या तुम्ही अर्धांगिनी आहात. तुमचे देव सामान्य नाही. महादेवाचा जर उमे विचार केला तर महादेव म्हणजे देवाधिदेव महादेव आहे. साध्या भोळ्या भक्ताला लवकर प्रसन्न होणारा तुमचा देव आहे, तुझे मालक आहेत आणि त्या मालकाची तू पत्नी आहेस. बाकी जगातले सगळे तेहतीस कोटी देव आहेत, पण तुझा मालक मात्र महादेव आहे. एवढा मोठा तुझा बाप महादेव, नवरा महादेव आहे आणि त्याची तू पत्नी आहेस. तुला काय मी समजून सांगू? नारद आता थोडी हिनवणी करतायत, कारण नारदालाही खूप हिनवलं होतं ना, यांनी त्रास दिला होता ना, हिनवणी करतायत. काय आम्ही काय समजून सांगणार? तुम्ही एवढ्या मोठ्या माता आहेत तर तुम्हाला मी काय समजून सांगणार? असं त्या ठिकाणी हिनवायला सुरुवात केली. अत्यंत हिनवू लागले, त्रास द्यायला सुरुवात केली. शेवटी उमेनं सांगितलं नाही, पार्वतीनं सांगितलं नाही, महादेवा नाही नारदा आम्हाला माफ करा, आमचं चुकलं. त्यावेळेला सावित्री माता पुढे आली. सावित्री माता म्हणत होती की नारदा आम्हाला एकदा माफ करा. आणि मग नारदानं आता सावित्रीकडे बघितलं.